नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत कादंबरीच्या सफरीवर. भाग 10. हिराचा कुठेही पत्ता लागला नाही. दिवस चालले होते. होरीला जेवढी धावपळ करणं शक्य होतं तेवढी त्याने केली. मग हरून बसून राहिला. शेतीवाडीचीही फिकीर करायला हवी होती. एकटा माणूस काय काय करणार? आणि आता आपल्या शेतीपेक्षा पुनियाच्या शेतीची त्याला काळजी वाटत होती. पुनिया आता एकटी असल्याने अधिकच भयंकर झाली होती. होरीला आता तिची खुशामत करावी लागत होती. हिरा होता तेव्हा त्याचा पुनियावर दाब होता. तो गेल्यावर पुनियावर कुणाचाच अंकुश राहिला नाही. हिरा होरीचा हिस्सेदार होता. पुनिया अबला होती. होरी तिच्याबरोबर काय तानातानी करणार? पुनियाला त्याचा स्वभाव माहीत होता आणि त्याच्या सज्जनपणाची शिक्षा ती त्याला देत होती. एक गोष्ट बरी झाली, बाकी साऱ्याच्या पैशासाठी कारकुनाने पुनियाला सक्ती केली नव्हती. थोडीशी दक्षिणा घेऊन तो राजी झाला. आपल्या बाकीसोबत तिची बाकी चुकवण्यासाठी त्याची कर्ज काढायची तयारी होती. श्रावणात धान्य पेरण्याची गडबड उडाली की मजूर मिळणं अवघड होऊन गेलं. होरी आपल्या शेतात लागवड करू शकला नाही, पण पुनियाच्या शेतात मात्र लागवड झाली. प्रहर रात्रीपर्यंत काम करून होरीने तिच्या शेतात धान्य पेरलं. पुनियाला काही कष्ट झाले तर सगळं जग त्याला हसेल. आता हिराच तिचा रक्षक आहे. परिणाम असा झाला की खरीपाच्या पिकात हिराच्या शेतात अगदीच कमी धान्य पिकलं आणि पुनियाच्या खळीत धान्य ठेवायला जागा नाही अशी स्थिती झाली. त्या दिवसापासून होरी आणि धनिया यांच्यात एक प्रकारची तेढ निर्माण झाली होती. गोबरशी देखील होरीचं बोलणं बंद झालं होतं. मायलेकांनी मिळून जसा काही त्याच्यावर बहिष्कार टाकला होता. आपल्या घरात जणू तो परदेशी झाला होता. दोन होड्यांवर पाय ठेवणाऱ्याची जी दुरावस्था होते ती हिराची झाली होती. गावातही त्याच्याबद्दल पहिल्या इतका आदर उरला नव्हता. याउलट धनियाने आपल्या धैर्याने केवळ स्त्रियांचेच नव्हे तर पुरुषांचेही नेतृत्व प्राप्त करून घेतलं होतं. कित्येक महिने आसपासच्या गावातून या प्रकरणाची चर्चा होत होती. एवढंच नव्हे तर त्याला अद्भुताचं वलय प्राप्त झालं होतं. धनिया आहे तिचं नाव. भवानी जशी तिची मैत्रीणच आहे. ठाणेदाराने तिच्या नवऱ्याच्या हातात जशी हातकडी चढवली तशी धनियाने भवानी देवीचं स्मरण केलं. भवानी तिच्या मस्तकात शिरली. मग तिच्यात इतकी शक्ती आली की एका झटक्यात नवऱ्याची हातकडी तोडून टाकली. मग ठाणेदाराच्या मिशा उखडल्या आणि त्याच्या छातीवर चढून बसली. त्याने खूप विनवण्या केला तेव्हा कुठे त्याला सोडलं. खूप दिवसांपर्यंत लोक धनियाच्या दर्शनासाठी येत राहिले. हळूहळू ती गोष्ट जुनी झाली, पण गावात मात्र धनियाचा सन्मान वाढला. लोकांची खात्री पटली, तिच्यात अद्भुत साहस आहे. वेळ येताच ती पुरुषांचे कानही कापू शकते.
मग हळूहळू धनियातही बदल होऊ लागला. होरी पुनियाला शेतीच्या कामात मदत करतो याबद्दल ती काहीच बोलत नव्हती. होरीपासून ती विलग झाली म्हणून ती काही बोलत नव्हती असं नाही. ती यासाठी बोलत नव्हती की आता तिला पुनियाची दया येऊ लागली होती. हिराने घरातून पळून जाणं तिच्या सूडभावनेच्या समाधानासाठी पुरेसं होतं. या दरम्यान होरीला ताप येऊ लागला. सगळीकडे महामारी पसरली. होरी तिच्या पंजात सापडला. अनेक वर्षानंतर त्याला ताप आला, पण त्याने पहिली सगळी बाकी चुकवली. या आजाराने होरीला तर पिळून काढलंच, पण धनियावर सुद्धा विजय मिळवला. महिनाभर होरी खाटेवर पडून होता. पती जर मरायला टेकलाय तर त्याच्याशी कसलं वैर? अशा स्थितीत तर वैराशीही वैर धरलं जात नाही. मग तो तर आपला पती आहे. लाख वाईट असेल, पण त्याच्याबरोबर जीवनातील 25 वर्ष घालवली आहेत. त्याच्याबरोबर सुख भोगलंय, दुःख भोगलंय. आता तो भला असो की बुरा, आहे तर आपलाच ना. या दाढीवाल्याने मला सगळ्यांसमोर मारलं, सगळ्या गावासमोर माझा पानउतारा केला. पण तेव्हापासून किती लज्जित आहे. सरळ सरळ माझ्याकडे पाहतसुद्धा नाही. जेवायला आला तरी मान खाली घालून जेवतो आणि उठून जातो. मी काही बोलणार तर नाही ना म्हणून घाबरतो. होरीची जेव्हा तब्येत सुधारली तेव्हा पतीपत्नीच्या सलोखा निर्माण झाला होता. एक दिवस धनिया म्हणाली, तुला इतका राग कसा आला? मला तुझा कितीही राग आला तरी तुझ्यावर हात उचलणार नाही. हिरा शर्मेने म्हणाला, आता त्याची चर्चा करू नकोस. माझ्यावर कुठलं तरी भूत स्वार झालेलं होतं. त्याचं मला आता किती दुःख होतंय ते मीच जाणतो. त्या क्रोधात मी मेले असते तर मी काय रडण्यासाठी राहिलो असतो? माझं प्रेमसुद्धा तुझ्यासोबत चितेवर गेलं असतं. बरं बरं, गप्प बसा. काहीतरी विपरीत बोलू नका. गाय गेली ती गेलीच. माझ्या डोक्यावर आणखी एक संकटाचा भार देऊन गेली. पुनियाच्या काळजीनं मला मेल्यागत होतं. म्हणूनच म्हणते, देवाने घरातलं मोठं बनवू नये. धाकट्यांना कोण हसत नाही. बरं वाईट सगळं मोठ्यांच्याच डोक्यावर बसतं. माघाचे दिवस होते. सगळीकडे गडद अंधार पसरला होता. एकतर थंडीची रात्र, त्यात माघातला पाऊस. मरणाची शांतता पसरली होती. अंधारात काहीच सुचत नव्हते. होरी भोजन करून झोपला होता. थंडी विसरून झेपून जाण्याची त्याची इच्छा होती, पण विरून गेलेलं कांबळं, फाटलेला अंगरखा आणि गार वाऱ्यामुळे ओलसर झालेला कडवा, इतक्या सगळ्या शत्रूंसमोर येण्याचं निद्रादेवीचं साहस नव्हतं. आज तंबाखू पण मिळाली नाही, नाहीतर मन थोडं रमलं असतं. गौरी पेटवून आणली, पण थंड वाऱ्याने ती पण विझून गेली होती. बिचारा आपले पाय पोटात घालून आणि हा मांड्यांमध्ये दाबून व कांबळ्यात तोंड लपवून आपल्याच गरम श्वासाने ऊब मिळवण्याचा प्रयत्न करत होता. 5 वर्षापूर्वी हा अंगरखा बनवला होता. धनियाने जबरदस्तीने बनवला होता. कांबळं तर त्याच्या जन्माच्या आधीपासूनच आहे. लहानपणी आपल्या बापाबरोबर तो यात झोपायचा. तरुणपणात गोबरला घेऊन याच कांबळ्यात थंडीचे दिवस घालवले होते. आज म्हातारपणी देखील या म्हाताऱ्या कांबळ्याचीच साथ आहे. फक्त आज ते कांबळं म्हणजे भोजन चावणारा दात राहिला नाही, दुखणारा दात झाला आहे. जीवनात असा एकदाही दिवस आला नाही की शेतसारा आणि महाजनांची देणी देऊन काही उरलंय आणि आता बसल्या बसल्या हे नवीनच जंजाळ अडकवलंच चाललंय. नाही केलं तर दुनिया हसेल, केलं तर लोक असा संशय घेतील की तो तिलाच लुटतोय, तिचं पीक आपल्या घरात भरतोय. उपकाराचं नाव कशाला, उलट कलंकच लागतोय. तिकडे भोलाने आठवण करून दिली आहे, विवाहाबद्दल काहीतरी बघा, विचार करा. शोभा अनेकदा म्हणालाय, पुनियाचे विचार त्याच्या बाबतीत चांगले नाहीत. नसेनात का? पण पुनियाचं घरसंसार तर त्याला सांभाळायला हवा ना. भले हसून सांभाळावा नाही तर रडून. धनियाचं मन अद्याप स्वच्छ झालेलं नाही. अजूनही तिच्या मनात दुःख आहे. इतक्या लोकांसमोर तिला मारायला नको होतं. जिच्याबरोबर 25 वर्ष घालवली तिला मारायचं, तेही सगळ्या गावासमोर. माझी नीचताच होती ती. पण धनियाने सुद्धा माझी अब्रू चव्हाट्यावर टांगण्यातच कुठलीच कसर ठेवली नाही. माझ्यापुढून नजर चुकवून निघून जाते, जशी काही ओळखच नाही. काही सांगायचं असेल तर सोना किंवा रूपाकरवी सांगते. तिची साडी फाटलीये बघतोय, पण काल बोलली ते सोन्याच्या साडीबद्दल. स्वतःच्या साडीबद्दल अवाक्षरही काढलं नाही. तिची साडी आता ठिगळं लावून लावून अगदी गोधडी झाली आहे. सोनाची साडी अजून 1-2 महिने ठिगळं लावून चालू शकेल. मी तरी तिची मनधरणी कुठे करतोय? तिच्या मनातल्या 2-4 गोष्टी केल्या तर मी काय छोटा होईन का? हेच तर घडतं. थोडासा मान दिला, 2-4 गोष्टी केल्या तर मला काय ठेच लागली असती? पण मी म्हातारा होऊनही मूर्खच झालो. नाहीतर किती दिवस तोंड फुगून बसली असती कुणास ठाऊक. आज त्या दोघांच्यात जे बोलणं झालं ते म्हणजे भुकेलेल्याला भोजन होतं. ती मनापासून बोलली नाही आणि होरी गदगद झाला होता. त्याच्या मनात आलं, तिच्या पायावर डोकं ठेवावं आणि म्हणावं, घे, ही माझी मान खाली केली आहे, हवं तितकं मार, हव्या तितक्या शिव्या दे. इतक्यात त्याला खोपटासमोर बांगड्यांची किनकिनाट ऐकू आला. त्याने कान देऊन ऐकलं, आहे का कोणीतरी नक्कीच. पटवारीची मुलगी असेल किंवा मग पंडितची घरवाली. मटार उपटून न्यायला आली असेल. या लोकांची बुद्धी इतकी खोटी कशी? सगळ्या गावापेक्षा जास्त चांगलं खातात पितात, घरात हजारो रुपये पडलेले आहेत, देण्याघेण्याचा व्यवहार करतात, सव्वापट दीडपट पैसे घेतात, लाच घेतात, कमिशन खातात.
कुठला ना कुठला तरी मामला उभा करून सामान्य लोकांना छळतात. तरी देखील बुद्धी अशी भ्रष्ट. बाप जसा असेल तशीच मुलं असणार. स्वतः येत नाहीत, बायकांना पाठवतात. आता जाऊन हात धरला तर काय पाणी राहिलं? नीच लोक म्हणायला नीच आहेत, पण हे उच्च लोक, त्यांचं मन तर आणखीनच नीच आहे. बाईच्या जातीचा हात पकडणंही बरोबर नाही. डोळ्यांनी बघूनही न बघितल्यासारखं करावं लागणार. उपट बाई उपट, तुझं मन भरेपर्यंत मटार उपट. मी नाहीच आहे असं समज. मोठ्या माणसांनी लाज सोडून दिली तरी छोट्यांना लाज बाळगायलाच हवी ना. पण नाही, ही धनिया आहे, हाका मारते आहे. धनियाने म्हटले, झोपला आहात की जागे आहात अजून? होरी झटपट उठला आणि खोपटाबाहेर आला. आज देवी प्रसन्न झालीसं वाटतंय. त्याचबरोबर या थंडी पावसात इतक्या रात्रीचं तिचं येणं शंकास्पदही वाटलं होतं. जरूर काही ना काहीतरी घडलंय. तो म्हणाला, या थंडीमुळे झोप थोडीच येणार. तू या थंडीत कशाला आलीस? सगळं ठीक आहे ना? हो, सगळं ठीक आहे. गोबरला पाठवून मला का नाही बोलवून घेतलंस? धनियाचे काहीच उत्तर दिलं नाही. खोपटात येऊन कडब्यावर बसत म्हणाली, गोबरने तोंडाला काळं फासलं. त्याची करणी काय विचारता. ज्या गोष्टीला भीत होते तीच गोष्ट घडली. काय झालं काय? कुणाशी मारामारी तर केली नाही ना? आता मला काय माहीत, येऊन विचारा त्या रांडेला. कोणत्या रांडेला? काय बोलतीयस तू? वेळबीड तर नाही लागलं ना? होय, वेळ का नाही लागणार, तशीच गोष्ट घडली आहे. होरीच्या मनात प्रकाशाच्या लांबच लांब रेषेने प्रवेश केला. सरळ सरळ का सांगत नाहीस? कोणाबद्दल बोलते आहेस? ती झुनिया, दुसरी कोण? झुनिया का इकडे आली आहे? नाहीतर कुठे जाणार? विचारणार कोण? गोबर घरात नाही आहे का? गोबरचा कुठेच पत्ता नाही. कुठे पळून गेला आहे कोणास ठाऊक. हिचं 5 महिन्याचं पोट आलं आहे. होरीला सगळं लक्षात आलं. गोबर वारंवार गवळीवाड्याकडे जात होता ते त्याला खटकलं होतं. पण तो असं वागेल असं त्याला मुळीच वाटलं नव्हतं. तरुणांच्यात रसिकता असते, ही काही नवी गोष्ट नाही. पण ज्या कापसाच्या वेळूला हवेच्या झोताबरोबर निळ्या आकाशात उडताना पाहिलं, तो सारंच आकाश आच्छादून त्याचा मार्ग अंधकारमय करेल हे देवसुद्धा जाणू शकला नसता. गोबर असा लंपट निघावा? तो साधा सरळ होता. अजून तर तो लहान मुलगाच आहे असं त्याला वाटत होतं. लोकांना जेवण द्यावं लागेल याची त्याला चिंता नव्हती. पंचायतीचीही भीती नव्हती. त्याला गोबरची काळजी वाटत होती. मुलगा लाजरा आहे, अजाण आहे, आत्माभिमानी आहे. काही मूर्खपणा केला नाही म्हणजे मिळवली. होरी घाबरून म्हणाला, झुनियाने सांगितलं नाही का गोबर कुठे गेलाय? तिला सांगूनच गेला असेल ना? धनिया चिडून म्हणाली.
त्याची लाडकी तर इथेच बसलीय ना, पळून जाईल कुठे? इथेच कुठेतरी लपून बसला असेल. दूध पितं बाळ थोडंच आहे की कुठेतरी हरवून जाईल. मला या काळतोंड्या झुनियाची चिंता आहे की हिचं काय करू? माझ्या घरात क्षणभरही राहू देणार नाही. ज्या दिवशी गाय आणायला गेला होता त्या दिवसापासूनच दोघांच्यात नेत्रपल्लवी झाली, गप्पाटप्प्या झाल्या आणि गुळपीठ जमलं. तिचं पोट वाढलं नाहीतर अजूनही काही कळलं नसतं. पोटुशी राहिली तशी झुनिया घाबरली. म्हणाली, चला कुठेतरी पळून जाऊया. गोबर टाळत राहिला. एका बाईला घेऊन कुठे जायचं? त्याला काहीच सुचेना. आज शेवटी डोक्यावरून पाणी गेलं. म्हणाली, आता मला इथून घेऊन चल, नाहीतर मी प्राण देईल. मग तो म्हणाला, तू येऊन माझ्या घरी राहा, कुणीही काही म्हणणार नाही. आईला मी समजावेन. आणि ती गाढवी निघाली याच्याबरोबर. काही अंतरापर्यंत तो पुढे पुढे येत राहिला आणि नंतर कुणास ठाऊक कुठे सरकला. ती उभ्या उभ्या त्याला हाका मारत राहिली. रात्र झाली आणि तरीही तो आला नाही. तेव्हा पळत इथे आली. मी तर सांगून टाकलं, जशी करणी तशी भरणी. हिने माझ्या मुलाचा नाश केला. मी असं म्हटलं तेव्हापासून बसून रडते आहे, उठतच नाही. म्हणते कोणतं तोंड घेऊन घरी जाऊ. आपल्या मुलापेक्षा देवाने वांज ठेवलं असतं तरी बरं झालं असतं. सकाळ होताच सगळ्या गावात कावकाव सुरू झाली. असं वाटतंय विष खावं. मी तुम्हाला सांगून ठेवते, माझ्या घरात मी ठेवून घेणार नाही. गोबरला ठेवायचं असेल तर आपल्या डोक्यावर बसून ठेवू दे. असली बाई माझ्या घरात नको. आणि तुम्ही मध्ये बोललात तर तुम्ही राहाल किंवा मी राहीन. होरी म्हणाला, तिला घरातच येऊ दिलं नसतंस तर. सगळं करून बघितलं, हलतच नाही. धरणं धरल्यासारखी बसून राहिली आहे. बरं बघूयात, धरून फरफटत बाहेर काढीन. दाढीवाला भोला सगळं बघत होता, पण मूग गिळून बसला होता. बाप पण असा निर्लज्ज. त्याला काय माहीत असणार की यांच्यात अशी खिचडी शिजत असेल. माहीत नसायला काय झालं? गोबर रात्रंदिवस तिच्या आसपास रेंगाळायचा तेव्हा त्याचे डोळे काय फुटले होते? इथे सारखा का धावत पळत येतोय? विचार करायला हवा होता ना. चल, मी झुनियाला विचारतो. दोघेजणं खोपटातून बाहेर पडून गावच्या दिशेने निघाले. होरी म्हणाला, 5 प्रहर रात्र झाली असेल. धनिया म्हणाली, पण कसा गारठा पडलाय बघा ना. चोर आले तर सारं गाव लुटून नेतील. चोर असल्या गावात येत नाहीत, ते धनवंतांच्या गावात जातात. धनियाने होरीचा हात धरला आणि जरा थपकत म्हटलं, हे बघा, आरडाओरडा गोंधळ करू नका. सगळ्या गावाला जाग येईल आणि बातमी पसरेल. होरी कठोर स्वरात म्हणाला, मला काही माहीत नाही. हात धरून ओढत बाहेर आणीन आणि गावाबाहेर हाकलून देईन.
तेव्हा तरी बातमी फुटणारच आहे. आज फुटली म्हणून कुणी बिघडलं? ती माझ्या घरात आलीच कशाला? गोबर असेल तिथे जावं तिने. त्याच्याबरोबर कुकर्म केलं. ते काय आम्हाला विचारून केलं? धन्याने त्याचा हात पुन्हा धरला. मग म्हणाली, तुम्ही तिचा हात धरलात तर ती ओरडेल. मग ओरडू दे. पण आता मध्यरात्र झाली आहे. या अंधारात आणि स्मशान शांततेत ती जाईल तरी कुठे? जरा विचार करा. जाईल तिथे तिची सख्खी माणसं असतील तिथे. आमच्या घरी तिचं काय ठेवलंय? होय, पण एवढ्या रात्री तिला घराबाहेर काढणं योग्य नाही. तिच्या चिंता जर्जर व्यक्तिमत्वाला शोभा देत होता. दोघांच्या हृदयात जसे काही भूतकाळातील तारुण्याचे दिवस उमलून आले. या तारुण्य सरल्यानंतरच्या काळातही होरीला तिच्यात कोमल हृदयाची बालिका दिसली. 25 वर्षापूर्वी त्याच्या जीवनात तिने प्रवेश केला होता. त्या काळातली बालिका. त्या आलिंगनात केवढं अथांग वात्सल्य होतं. सगळे कलंक, सगळ्या बाधा, सगळ्या मूलबद्ध परंपरांना तिने आपल्यात जसं काही सामावून घेतलं होतं. दोघंजणं दाराशी येऊन फटीतून आत पाहू लागली. कोनाड्यात तेलाची बुदली होती. वात जळत होती. त्याच्या मध्यम प्रकाशात दिसत होतं, झुनिया गुडघ्यात डोकं घालून दाराकडे तोंड करून अंधारात आनंद शोधत होती. एका क्षणापूर्वी आपली मोहक छबी दाखवून अंधारात तो विलीन झाला होता. ती विपत्तींनी त्रासलेली, व्यंगवाणाने दुखावलेली, जीवनातील अपघातांनी व्यथित झाली होती. एखाद्या वृक्षाची सावली शोधत ती फिरत होती आणि तिला एक छानसं भवन मिळालं. त्याचा आश्रय घेतल्यावर ती स्वतःला सुरक्षित आणि सुखी समजत होती. पण ते भवन आज आपला सारा सुखविलास घेऊन अल्लादीनच्या राजमहालाप्रमाणे गायब झालं होतं आणि भविष्य एखाद्या विक्राळ दानवाप्रमाणे तिला गिळायला उभं होतं.
एकाएकी दार उघडून होरीला आत येताना पाहून भयाने कापत ती उठली आणि होरीच्या पायावर पडून म्हणाली, दादा, आता तुमच्याशिवाय मला दुसरी जागा नाही. मारा किंवा कापा, पण आपल्या दारापासून दूर करू नका. होरीने खाली वाकून तिच्या पाठीवर हात फिरवत म्हटलं, घाबरू नकोस बेटा, घरदार तुझंच आहे, आरामात राहा. जशी तू भोलाची मुलगी आहेस तशीच माझी पण मुलगी आहेस. आम्ही जिवंत आहोत तोवर कोणत्याही गोष्टीची काळजी करू नकोस. आम्ही असताना कोणीही तुझ्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही. जेवण खाणं जे तुला लागेल ते मिळेल, तू खात्री बाळग. त्याच्याकडून सांत्वना मिळाल्यावर तिने होरीचे पाय आणखीनच घट्ट धरले आणि म्हणाली, दादा, आता तुम्हीच माझे बाबा आणि अम्मा तुम्हीच माझी आई. मी अनाथ आहे, मला आश्रय द्या, नाहीतर माझे काका आणि भाऊ मला कच्ची खातील. धनिया आपला करुणेचा आवेग रोखू शकली नाही. म्हणाली, तू घरात चल, मी बघीन तुझ्या काका आणि भावांकडे. जगात काय त्यांचंच राज्य आहे की काय? फार फार तर तुझे दागिने मागतील, काढून फेकून दे. थोड्या वेळापूर्वी रागाच्या भरात धनियाने झुनियाला कुलटा, कलंकिनी, काळतोंडी काय काय म्हटलं होतं. झाडू मारून घरातून हाकलून द्यायला निघाली होती. आता झुनियाने क्षमा, माया, आश्वासनाचं हे बोलणं ऐकलं तेव्हा होरीचे पाय सोडून धनियाच्या पायांना बिलगली आणि त्या साध्वीने, जिने हिराच्या शिवाय अन्य पुरुषांना डोळे भरून बघितलंही नव्हतं, तिने या पापिणीला कवेत घेतलं. तिचे डोळे पुसले आणि तिच्या त्रस्त हृदयाला कोमल शब्दांनी शांत करू लागली. असं वाटत होतं एखादी पक्षिणी आपल्या पिल्लांना आपल्या पंखाखाली लपवून बसली आहे. होरीने धनियाला खूण केली की हिला काही खायला दे आणि झुनियाला विचारलं, काय गं बेटी, गोबर कुठे गेला, तुला काही माहीत आहे का? झुनिया स्मुंदत म्हणाली, मला काहीच माहीत नाही, माझ्यामुळे तुम्हाला. असं बोलता बोलता तिचा आवाज अश्रूत बुडून गेला. होरी आपली व्याकुळता लपवू शकला नाही. तू जेव्हा त्याला पाहिलंस तेव्हा दुःखी वाटत होता का? मजेत हसत हसत बोलत होता. आता मनात काय चाललंय ते एक ईश्वरच जाणे. तुला काय वाटतं, गावात असेल की बाहेर निघून गेला असेल? मला वाटतंय बाहेर गेले असतील. मलाही असंच वाटतं. कसला मूर्खपणा आहे हा. आम्ही काय त्याचे शत्रू आहोत? बरं वाईट काय झालं असेल ते झालं, ते निभवायला नको. अशा तऱ्हेने पळून जाऊन आम्हाला संकटात टाकलं. धनियाने झुनियाचा हात धरून आत नेत म्हटलं, भित्रा कुठला, जिचा हात धरला तो निभावून न्यायला हवा ना, की तोंडाला काळोखी फासून पळून जायचं. आता आला तर घरात बसू देणार नाही. होरी त्याच कडब्यावर आडवा झाला. गोबर कुठे गेला असेल हा प्रश्न एखाद्या पक्षाप्रमाणे त्याच्या मनाकाशात भिरभिरू लागला. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.